की फडणवीसांना जर हल्ले करायचे असले, मला मारून टाकायचं असेल तर आता तुमच्या तिथं पटांगणाला आहे, इकडं तिकडं बी नाही. कारण जे आंदोलन मुंबईत सुरू होणार आहे एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण, ते antervali सुद्धा सुरू राहणार आहे, हे पण विशेष करून सांगतो. इथंसुद्धा सुरू राहणार आहे आणि ते मुंबईतसुद्धा सुरू राहणार आहे. हल्ला करायचा आहे, मला मारायचं आहे, काय करायचं आहे, आता दारातच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या आहे. कारण जे ऐकायला मिळतंय ना की तुम्हाला एक निष्ठावान खपत नाही, तुम्हाला मॅनेज न होणारा तुम्हाला जमत नाही, मॅनेज होणारा चालतो, फुटणारा पाहिजे, त्या अवलादीचं रक्त माझं नाही आहे. आता दारात हे तुमच्या, तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या आहेत का मारायचं आहे ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला. आता जे करायचं ते तुम्ही करा तिथं. पण एक याच्याबरोबरही सांगतो, मुंबईत अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खर्चटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकाला जर खर्चटलं तर सरकारमधला मंत्री बी नाही राहत, मग आमदार बी नाही राहत आणि खासदार बी नाही राहत. माझ्या पोराला कुठेही खर्चातला कामा नाही, कारण ती मुंबई आमची सुद्धा आहे.